शेतकरी मित्रांनो, माझ्या हातामध्ये एक लाल फळ आहे आणि भाऊच्या हातामध्ये एक पिवळं फळ आहे. तर हे दिसायला फार एकदम उत्कृष्ट असं आणि चवीला उत्कृष्ट असं आपल्याला याच्यामध्ये कमलम आपल्या भारतामध्ये याला म्हटलं जातात. हे ड्रॅगन फ्रूट माझ्या हातामध्ये आहे. तर इथं लागलेले ड्रॅगन फ्रूटसुद्धा तुम्ही पाहू शकता. ड्रॅगन फ्रूटची विशेषता अशी की एकदा ते निघायला लागलं की हे लाल जरी असलं तर याच्यावर कळी चालू असते आणि जवळजवळ नाही म्हटलं तर भाऊ 4-5 महिन्याचा पिरियड असेल हा चालू, बरोबर बरोबर.
हो, दिवाळीपर्यंत.
तर असा हा ड्रॅगन फ्रूटच्या प्लॉटमध्ये आपण आहोत. त्यांचे आलेले विक्रीचे अनुभव आपण या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. कशा प्रकारे त्यांची विक्री केली जाते आणि विक्रीचा एक नवीन प्रयोग त्यांनी केलेला आहे, तो पण आपण त्यांना विचारणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, रामराम. माझं नाव दीपक आसाराम बुनगे. आपण पाहत आहात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आपण यूट्यूब चॅनल जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नंतर बेल येईल, बेल दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करा, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. भाऊ रामराम, आपलं एकदा नाव सांगा.
राम राम राम. नमस्कार, माझं नाव गणेश जनार्दन चौंडे. मी राहणार नायगावान, तालुका संभाजीनगर, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर येथील रहिवासी असून येथे माझी ही ड्रॅगनची फळबाग आहे. त्यासोबतच मी आंबे, सीताफळ, आणखीन लिंबोनी असे वेगवेगळे प्रयोग मी माझ्या शेतीमध्ये हे केलेले आहेत. आणि सगळी जी माझी शेती आहे ती सेंद्रिय खतावरच आहे. सेंद्रिय पद्धतीनेच मी माझी पूर्ण शेती आजपर्यंत तिची लागवड, तिचे संगोपन माझं सगळं सेंद्रिय खतावरच झालेलं आहे. आणि आता मी जे ड्रॅगन फ्रूटमध्ये जे आपण ड्रॅगन फ्रूटच्या बागेमध्ये आत्ता जसं दीपक भाऊनं दाखवलं तसं माझा हा अमेरिकन ब्युटी नावाची जी जात आहे त्या जातीचं हे ड्रॅगन फ्रूट आहे.
हो,
आणि जो मी पिवळा ड्रॅगन दाखवलं तुम्हाला ते इस्रायल येल्लो म्हणून आहे, इस्रायल गोल्डन येल्लो, हे ह्या जातीचे हे ड्रॅगन आहे.
बघू ते पण. बरं, अजून याची वाढ झालेली पूर्ण नाही आहे.
नाही, आणखीन त्याची वाढ होईल.
हां, होईल अजून. हां, हे लाल आणि हे पिवळं फार दिसायला छान दिसतं, सुंदर दिसतं.
बस,
आणि हे कापल्यानंतर पांढरं निघतं आणि बरोबर बरोबर.
हे आतून पांढरं आहे, हे जसं बाहेरून लाल आहे तसं आतून पण लाल आहे त्या पद्धतीने.
बरं, तर विक्रीचा याच्यामध्ये तुम्ही सेंद्रिय पद्धतीनं पूर्ण फळबाग करताय, बरोबर?
हो हो हो.
तर मला एक सांगा, विक्रीच्या बाबतीमध्ये सेंद्रिय आणि रासायनिक याच्यामध्ये तुम्हाला काही विशेषता, काही फरक असं काही जाणवलं आणि तुम्ही करत असलेले प्रयोग या विक्री संदर्भात याचा काय फायदा?
नाही, तसं जर बघायला गेलं ना तर ज्यावेळेस मी लागवड केली होती त्यावेळेस खूप काही गोष्टी माझ्या डोळ्यासमोर किंवा आता बाहेर फिरताना ज्या गोष्टी जाणवतात, ज्या ऐकण्यात येतात, ज्या आपण आपली ज्यावेळेस एखाद्या वेळेस आपण म्हणजे साधारण सांगायचं म्हणजे ज्यावेळेस आपण दवाखान्यात जातो आणि डॉक्टरशी सल्ला करतो तर डॉक्टरचं सांगणं येतं की आपल्या खाण्यामधूनच आपल्याला सगळ्यात जास्त रोगराई पसरत आहे.
हो हो, बरोबर आहे.
तर त्याच्यामुळं मी स्वतःला कुठेतरी ह्या गोष्टीचा विचार करून सेंद्रिय खत शेतीकडे वळालेलो होतो. आणि जे मी जेवढे म्हणजे ज्या ज्या मी फळबागा म्हणा, किंवा ज्या मी आता लागवड केलेल्या सर्व काही आहे, शेतात सीताफळ आहे, लिंबोनी आहे, ड्रॅगन आहे, आंबे आहेत.
ड्रॅगनमध्ये कुठल्या जाती आपल्याकडं?
एक अमेरिकन ब्युटी आहे जी की ही रेडवाली आहे.
हो, ही समोरची दिसतोय आपण ती, हे फळ जवळजवळ नाही म्हटलं तर आता हे 600-700 ग्रॅम फळ असेल, 800 850च्या समोर आहे, म्हणजे 500 ते 800 पर्यंत हे फळ निघते.
हां हां, ही 800 850च्या पुढेच आहे, ग्रामच्या पुढे. हो हो हो.
बरं, आणखी कुठली जात आहे?
एक इस्रायल गोल्डन आहे म्हणून, ही जी की ही पिवळी फळ आहे, आणि एक सी व्हरायटीमध्ये आहे.
जे की पिवळं फळ आहे, बरोबर. इथे या सी व्हरायटी. बरं, ह्या तीन जाती.
हां, ह्या तीन जातीचं मी हे केलेलं आहे.
बरं, भाऊंकडं आंब्याच्या वेगवेगळ्या अशा 10-12 जाती विदेशातल्या आहेत आणि देशी सुद्धा त्यांच्याकडे भरपूर जाती आहेत.
10 जाती विदेशी जाती आहेत त्या पण.
त्याचा व्हिडिओ आपण सविस्तर टाकलेला आहे,
देशी देशी 6 आहे, जी की दीपक भाऊच्या आपली शेती आपली प्रयोगशाळा या चॅनलवर ह्याच्या अगोदरच त्यांनी टाकलेला आहे व्हिडिओ, आणि तो तुम्ही सर्वांनी त्याला खूप त्याचं कौतुक केलं.
बरोबर, टाकलेला आहे. हो,
त्या संदर्भात मला फोन आले, तर त्याही गोष्टी खूप झालेल्या आहेत.
कौतुक आहे. बरोबर बरोबर,
आता प्रश्न विक्रीचा ज्यावेळेस आला, ज्यावेळेस लागवड करताना माझ्या डोक्यात जी संकल्पना होती त्या संकल्पनेनुसार मी ह्याची लागवड केली.
हो.
पण ज्यावेळेस विक्री करताना आलो त्यावेळेस त्या मैदानामध्ये जे शर्यत होती त्याच्यामध्ये घोडागाडवसारखंच होतं माझ्यासाठी.
हो, बरोबर.
कारण की मला जी लागवडीचा जे आता साधारण गोष्ट ज्या सेंद्रियची जी आपण चर्चा करतोय त्याच्या लागवडीला खूप खर्च आहे, आणि त्या खर्चाला मला तसं म्हणजे असं समोरून कुणाचा प्रतिसादच आलेला नाही.
बरोबर आहे. बर बर
तर मग त्या प्रतिसाद न मिळाल्यामुळं किंवा सगळं एकसारखं एका दृष्टीने तुम्ही जरा सगळ्यांना बघताय तर त्या दृष्टीमध्ये मी स्वतःला नाही बसवू शकलो, आणि ते मग मलाही थोडंसं पटलं नाही. तर मी डायरेक्ट विक्री
बर,
विक्रेत्यांना त्या पद्धतीनं मी माझी आज छोटे छोटे स्वतःचेच आउटलेट तयार करून एक 3 एक आउटलेट करून मी तिथं माझ्या स्वतःचेच माणसं स्वतः मी बसतो एका आउटलेटवर, असं करून मी ती विक्री करतोय त्याची.
बरोबर बरोबर. आणि 5 ते 6 क्विंटल तुम्ही जो माल डायरेक्ट शेतकऱ्यांनी तोडून नेला, तर ही पद्धत जरा जरा सांगा.
हो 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 हो. ॲक्च्युअलमध्ये त्याचं असं झालेलं होतं की भाऊच्या व्हिडिओमुळे आणि खूप काही प्रसार झाला त्या व्हिडिओचा, आणि माझी जी ही बाग आहे ती हायवेला लगतच आहे.
आणि इथं रोड पण जवळच आहे. बरोबर बरोबर,
तर संभाजीनगरहून जे अजंठ्याला जाणारा, जळगावला जाणारा जो हायवे, त्या हायवे लगतच माझी ही बाग आहे.
हो, बरोबर
तर त्या बागेमध्ये भाऊच्या व्हिडिओनं आणि ही लगत असल्यामुळं लोकांना यायला सुविधा खूप चांगली आहे, म्हणजे असं काही कुठं काही त्रास नाही.
बरोबर. आणि त्यांना माहित होतं की बाबा सेंद्रिय आहे.
हां, तर त्या सेंद्रियमुळं मग त्यावेळेस लोकं ज्यावेळेस माझ्याकडे यायला लागली त्यावेळेस लोकांच्याच हातानं लोकं तोडतात आणि ती घेऊन जातात.
हो, बरोबर बरोबर.
त्यांना ती मुभा आहे, माझ्याकडून त्यांना ती मुभा आहे. मी इथं येणाऱ्या कुठल्याही मग पाहायला येणाऱ्याला, व्हिजिट करणाऱ्याला, ज्याला घ्यायचं आहे त्याला येणाऱ्याला, कुणालाही इथं कसल्याही प्रकारची अडवणूक नाही.
बर, तर तुम्हाला जसं विदेशामध्ये सुट्टीच्या दिवशी शहरातला माणूस जातो पिशवी घेऊन आणि भाजीपाला तोडतो, नंतर त्या शेतकऱ्याला पैसे देतो, ही पद्धत तुम्ही चालू केलेली आहे.
ते फक्त येस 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 येस, स्वतःच स्वतःच स्वतः स्वतःच. हो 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 हो.
याला रिस्पॉन्स शेतकऱ्यांचा नाही, गिरायकाचा रिस्पॉन्स कसा आहे?
शेतकऱ्यांचाही रिस्पॉन्स आहे, शेतकऱ्यांचाही नाही म्हणता येत नाही, आणि कस्टमर ग्राहकांचाही रिस्पॉन्स खूप चांगला आहे, प्रतिसाद आहे.
बर,
कारण की काय, एकतर आपला जे अजिंठा जे जे प्रसिद्ध ठिकाण आहे, लेणी आहे, त्याला येणारे जे इथून जाणार आहेत आणि जे काही खास मलाच भेटण्यासाठी म्हणून पण खूप जण येत आहेत सध्या.
हो, लेणी, बरोबर. हो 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 बरोबर.
संभाजीनगर, जालना, तुमचा बुलढाणा इकडून जवळपासच्या एरियामधून, नाशिकहून पण खूप जण येऊन गेले.
हो, बरोबर. बर बर
तर त्यांनी आल्यानंतर त्या गोष्टीमध्ये स्वतः पाहून मग ज्या काही गोष्टी बाबा, कारण की आता मला त्यांच्याकडून कळालेल्या गोष्टी की जे दाखवलं व्हिडिओमध्ये तसं काही ठिकाणी त्यांना पाहण्यात नाही आलं, तर मग त्याची म्हणजे सत्यता ते तपासण्यासाठी आले होते, त्यांना त्या गोष्टी पाहण्यात मिळाल्या.
बरोबर.
मग त्यानंतर त्यांनी जाताना आता मी ते काही जणांच्या सांगण्यानुसार आणि तुमचाही जे सुझाव होता मला ह्याच्यापूर्वीची की सूचना की भाऊ तुम्ही नर्सरीमध्ये पण थोडंसं लोकांना मग जसं जसं ज्याला पाहिजे तसं रोप त्यांना देण्यासाठी मग मी एक रोपवाटिका पण माझी तयार केलेली आहे.
हो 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 बरोबर. त्याच्यामध्ये आता सध्या तुम्ही कशा कशाचे रोप विकताय आता?
मग ह्याच तीन ज्या मी लागवड केलेल्या त्याच तीनची मी रोपवाटिका केलेली, म्हणजे जे मी लावलं ज्याच्यावर मला विश्वास आला त्याचंच मी विक्रीसाठी ठेवलेलं.
बर, नावं काय काय?
तेच सी व्हरायटीचे एक आहेत, अमेरिकन ब्युटी आहे आणि इस्रायल गोल्डन येल्लो एक आहे.
ओके, बर बर.
हां,
ही जी दिसते ही अमेरिकन ब्युटी, बरोबर?
ही अमेरिकन ब्युटी
हा, सी व्हरायटीच्या प्लॉट बाजूच्या साईडला आहे, बरोबर?
हां बाजूला आहे. आता माझी पहिली तोडा ज्याला आपण म्हणू तो झालेला आहे, त्यामध्ये 1 टनच्या पुढे मला माल मिळालेला आहे
हो, सी व्हरायटी.
सध्या अमेरिकन ब्युटीचा.
बर बर
आणि एक 3-5 एक क्विंटलच्या घरात एक सरासरी मला सी व्हरायटी पण निघालेली आहे.
बर बर.
त्यामध्ये आता हे असं रोजच्या पद्धतीनं माझी एक 70, 80, 90 किलोपर्यंत विक्री इथून जागेवरूनच होईल.
विक्री चालू आहे. बरं, तुमचं घरपोच डिलिव्हरी हा एक विषय मला आवडला.
हो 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 हो.
तर घरपोच डिलिव्हरी तुम्ही आजूबाजूच्या कुठल्या कुठल्या शहरामध्ये, गावामध्ये करताय मग आता?
आता सध्या तर मी संभाजीनगरला देतोय.
बरं, काय नावाने आपलं ब्रँड?
खेतीसे या नावानं मी ज्यांनी ज्यांनी मला चौकशी केली किंवा ज्यांनी ज्यांनी मागणी केली त्यांना मी खेतीसेमधून स्वतः संभाजीनगरला नेऊन मग त्यांची 5-10 किलो 5 किलोची जी मी काही म्हणजे ठेवलेली आहे त्यांनी त्या पद्धतीत जर मला ऑर्डर आली तर मी त्यांना ती घरपोच नेऊन देतो त्यांच्या जागेवर.
हो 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 बर बर बर. सध्या काय भावानी आपल्या आउटलेटमध्ये किंवा मग शेतामध्ये आल्यानंतर किंवा मग तुम्ही जे पाठवताय तर ते काय भावाने विक्री चालते आता?
मी 150 रुपये प्रमाणे प्रति किलो प्रमाणे ह्याची विक्री करतो.
150 रुपये प्रति.
हां, अमेरिकन ब्युटीची.
बर बर.
आणि 240 रुपये प्रति किलोनं मी येल्लोची विक्री करतो.
पिवळ्याची. बर.
पिवळ्याची.
तर मार्केटमध्ये गेल्यानंतर जे व्यापाऱ्याला तुम्ही बोललाच असाल ना की बा मी आता सेंद्रिय केलेलं आहे, तर मी आज चिकू सेंद्रिय करतो, मी लिंबू सेंद्रिय करतो, आंबा सेंद्रिय करतो, सीताफळ सेंद्रिय करतो आणि आता हे पण मी सेंद्रियवर आणलेलं आहे.
हो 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 हो. सीताफळ, हो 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 हो.
तर मग आता माझं सेंद्रिय म्हणून जर तुम्ही याला काही वेगळं ठिकाण किंवा वेगळी जागा, ऑर्गॅनिकचं वेगळं दुकान.
नाही, तसं मला नाही नाही तसा प्रतिसाद नाही नाही मिळाला, अजून तरी नाही मिळाला मला.
बर बर.
मी त्याच्या शोधात आहे पण अजून तरी मला नाही मिळालेलं तसं कोणी.
तुमचा उद्देश या घटनेमधून तुम्हाला काय सांगायचं आहे, तुम्हाला पुढं चालून ही जे आता तुमचं आता आज एक टन निघलाय, आता तुमचं समोरची आता कळ्या लागलेल्या आहेत, आता हे पुढच्या वेळेस परत जास्त वाढणार आहे.
म्हणजे सांगण्याचा हो हो हो. आणि हे ज्यावेळेस माझं सगळंच्या सगळं ज्यावेळेस फळ मिळेल त्यावेळेस ते 15 एक टनाच्या हां, म्हणजे आशा आहे की ती पुढे जाईल, कारण की माझं क्षेत्र तेवढं आहे लागवडीचं.
बरोबर. मग याची जी हो, मग याची जी विक्री आहे आता, बरोबर,
माझं पूर्ण 10 एकर क्षेत्र आहे, त्या पद्धतीने ते 15 एक टनाच्या पुढे जाईल असं मला वाटतंय.
तुमचं असं काय मनातून वाटतं तुम्हाला की व्यापाऱ्यांनी आणि गिरायकांनी सेंद्रिय मालाला काय म्हणून बघितलं पाहिजे? आणि
सेंद्रिय म्हणजे आता जसं मी जसं तुम्हाला सांगितलं की ज्या वेळेस मी डॉक्टरच्या सल्ल्यानं मी जागृत झालो, डॉक्टरच्या सांगण्यानं किंवा ह्याच्या अगोदरची जी आपली भेट झाली होती त्या भेटीमध्ये जसं तुम्ही मलाही जागृत केलं किंवा मी जागृत झालो, आज मी ती लागवड करण्यासाठी खूप काही ह्याच्यामध्ये माझं श्रम म्हणा, माझा पैसा म्हणा, खूप काही गोष्टी मी पण ह्याला सांभाळलेलं आहे.
हो हो बरोबर बरोबर बरोबर
तर तसा मला आणि तशी गोष्ट हवा असणारा वर्ग किंवा ज्यावेळेस तशी एखादी गोष्ट पाहिजे तर त्याच्यासाठी समोरच्या व्यापाऱ्याकडून म्हणा किंवा ग्राहकाकडून मला अजून तसा प्रतिसाद मिळालेला नाही.
बर,
ज्या वर्गामध्ये त्याला जर आपण हे करू त्या वर्गात तसा प्रतिसाद अजून आलेला नाही.
हो हो, मिळालेलं नाही. बर,
तर तो येईल अशी मी अपेक्षा ग्राहकाकडूनच करतोय, व्यापाऱ्यांकडून नाही.
म्हणजे शासनाला किंवा व्यापाऱ्यांना, शासनालाच म्हणू आपण या सिस्टीमला, सेंद्रिय शेतीसाठी वेगळं असं दालन व्यापारी याच्यामध्ये पाहिजे, द्यायला पाहिजे.
हां हां, येस येस, यांनी उपलब्ध करून द्यावं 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 द्यावं.
तर आज पाऊस यायला आपण जरा मध्ये थांबू.
हो, थोडंसं शेडमध्ये जाऊ आपण.
पाऊस असल्या कारणानं आपण आता या ठिकाणी पाठीमागे भाऊंची रोपं वगैरे दिसतात, रोपवाटिका भाऊंची तयार केलेली ती दिसते. आता भाऊंनी पांढरं पिवळं, पिवळ्याचं नाव इस्रायल गोल्डन आणि हे अमेरिकन ब्युटी, ह्या दोन जातीचे फळं तुम्हाला दिसतात आहे.
इस्रायली गोल्डन ब्युटी
तर किती दिसायलाही आणि रंगालाही तुमच्या लक्षात येतील कशा प्रकारे आहेत. तर भाऊंचं जे काही आपण बोलणं चालू होतं त्यानुसार मार्केटमध्ये एक वेगळा प्रकार हा सेंद्रिय शेतीसाठी किंवा मग ऑर्गॅनिक जे करतात त्यांच्यासाठी एक वेगळा पाहिजे, तसा वर्गाने तसा गिरायकाने सुद्धा तशी मागणी केली पाहिजे, मार्केटमध्ये आम्हाला तसं पाहिजे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायचं म्हणजे आता हे पाठीमागे जे रोपं दिसतात आहे, या रोपाची उंची जवळपास किती असेल भाऊ आता?
2 फुटाच्या घरात तर प्रत्येकच रोपाची उंची आहे.
2 फूट.
हा, एक साधारण.
म्हणजे पोलवर लावल्यानंतर हे 2 फूट जवळजवळ अर्धा पोलपर्यंत रोपं हे आहेत.
हो
आणि समोर भविष्यामध्ये तुमच्या या ठिकाणाहून ह्या तिन्ही जातीचे रोपं आणि काड्या मिळणार का?
हो हो हो, चालू आहे, चालू आहे.
मिळणार. सध्या चालू आहेत, विक्री चालू आहे.
म्हणजे जितके शेतकरी मला भेटून गेलेले आहेत किंवा जितके शेतकरी मला म्हणजे भेटायला पण येतात, ते काही ना काहीतरी किंवा काही ग्राहक एक दोन काही असं ज्यांना स्वतःला हे करायचं आहे, डेव्हलप करायचे आहेत असे प्लॉट, ते ट्रायल बेसिसवर ह्याच्यावर ते माझ्याकडून सध्या घेऊन जात आहेत किंवा माझ्याशी संपर्कात आहेत की ज्यांना पुढे इन केस लागतील किंवा जे काही आणखीन त्यांना बल्कमध्ये ज्यावेळेस लागतील त्यावेळेस ते, कारण की साधारण कसं आहे भाऊ की सांगायचा मुद्दा असा आहे की खूप जणांचा असा प्रश्न आहे की जो रोप विकतो, काड्या विकतो, तो स्वतः ते लावतो का नाही ह्याच्याबद्दल त्यांच्या मनात थोडीशी साशंकता आहे.
बरोबर. बर बर, हो, बरोबर आहे, बरोबर,
तर त्यामुळे ते येऊन ज्यावेळेस ते त्याची पूर्ण खात्री करून घेतात त्यावेळेसच ते त्याला प्राधान्य देतात.
हो, बरोबर.
तोपर्यंत ते त्यालाही म्हणजे असं नाही की फक्त मी बाहेरून आणतोय आणि विकतोय अशातला प्रकार नाही. मी आधी ते लावलेले आहेत आणि त्यामुळे त्या तीनच जातीत अमेरिकन ब्युटी, सी व्हरायटीज आणि हे येल्लो, ह्या तीनच जातीचे पण मी रोपवाटिका केलेली आहेत.
रोपं तयार केलेली आहे.
बस बस.
तुम्ही जर बघितलं असेल तर ते जरा गाय दाखवा. तर भाऊंची जी गाय, आता पाऊस आल्यानंतर ही गाय तुम्हाला लक्षात येईल की त्याच गायीच्या आधारे इथं सेंद्रिय शेती भाऊ चांगल्या प्रकारे करत आहेत. तर यांच्याकडं चिकू, मोसंबी, मोसंबी नाही, लिंबू, त्याच्यानंतर आंबा,
लिंबू, सीताफळ, आंबा आणि रामफळ.
रामफळ हे चांगल्या प्रकारे ते विकतात आणि घरपोच डिलिव्हरी या फळांची ते करतात.
हो.
कोणीतरी कुठंतरी ही सुरुवात करतंय, ही चांगली एक आशा आपल्या सगळ्यांसाठी आहे. कारण की आपण जे पाहतोय बाजारामध्ये, मार्केटमध्ये कसेही फळं व्यापारी आणून विकतात. त्याच्यानंतर सेंद्रिय शेती जे करतात त्यांनाही योग्य भाव मिळावा या मताचा मी आहे. कारण की सेंद्रिय शेती जर करत असाल तर तण नियंत्रणाचा खर्च फार मोठा असतो. तुम्हाला जे जे औषधं रासायनिकमधून तुम्ही देणार आहे तेच जर तुम्हाला जैविकमधून करायचं आहे तर तुम्हाला त्याच्यासाठी परिश्रम घ्यावं लागतात, कष्ट करावं. आता तुम्ही जर आपल्या बागेचा विचार जर करताय तर ऑर्गॅनिकमध्ये काय काय तुम्ही या बागेसाठी केलेलं आहे?
ऑर्गॅनिकमध्ये मी सगळ्यात अगोदर तर पूर्णपणे शेणखत, गांडूळ खत ह्याचा ज्या ज्या सुरुवातीला आपण ज्याला बेड तयार करून ज्या मी पद्धत चालू केली त्या पद्धतीनं मी शेणखत, गांडूळ खताचा खूप जास्त प्रमाणात वापर करून त्यानंतर मग दूध, गूळ, अंडी ह्याचा
हो हो बर, जमिनीमध्ये वापर केला आहे तुम्ही. हां,
ड्रिंचिंगमधून वापर करून त्यानंतर कोंबडी खताचा वापर मी केलेला आहे.
बर.
म्हणजे पूर्णपणे त्याला आपण सेंद्रिय म्हणू.
आता परत एकही दाणा तुम्ही खताचा टाकलेला नाही, बरोबर आहे?
नाही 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 नाही. फळ लागवडीपासून आत्ता तुमच्या आणि माझ्या हातात फळ आहे तोपर्यंत, आणि ही जी रोपवाटिका आहे ही सुद्धा त्याचीच आहे.
बर बरं, आता जे लोक हे फळ खातात त्यांचा त्या चवीच्या बाबतीमध्ये काय अनुभव?
खूप चांगला अनुभव आहे आणि त्यांच्याकडून मला असा प्रतिसाद म्हणजे मला जेवढा पाहिजे होता तेवढ्या पद्धतीचा मला त्यांच्याकडून प्रतिसाद आहे.
हो,
ज्या काही ग्राहकांनी, शेतकऱ्यांनी इथे येऊन ह्या फळाची गोडी चाखलेली आहे, त्याचा आस्वाद घेतलेला आहे, त्यांनी नंतर येऊन पण मला त्याच्याबद्दल संपर्कामध्ये फोनद्वारे किंवा त्याच्या मला प्रतिसाद दिलेला आहे. काही काहींनी इथून घेऊन परत नेण्यासाठी पण आलेले आहेत.
बर बर,
मग काही जणांनी पहिले फळाच्या परीक्षेवरून रोप घेऊन गेलेले आहेत. असे मला त्यांच्याकडून जितके आलेले आहेत तितके समाधानी आहेत.
समज म्हणजे एकदा गिरायक आल्यानंतर डबल गिरायक आलं बा.
आलं आलं आलं.
बरं, भाऊंचा हा जो व्यवसाय आहे शेतीचा, ही फक्त शेती करत नाही तर तुमच्याकडे जिनिंग पण आहे, बरोबर आहे?
हो, शेती निगडीतच, म्हणजे माझे सगळे व्यवसाय शेती निगडीतच आहेत.
बरोबर,
माझी जिनिंग पण शेती निगडीतच येते, कापूस. त्याच्यामधून एक मोठा शेतकरी वर्ग माझ्याशी जोडलेला असतो पंचक्रोशीतला.
जोडलेला आहे, बरोबर बरोबर
तोही शेतकरी वर्ग त्यांच्याही काही संकल्पना, त्यांच्याही काही आयडियाज माझ्याशी शेअर करतच असतो.
बरोबर.
माझ्या या प्रयत्नांना त्यांच्याही ह्याची साथ आहेच.
शेतीला जोडधंदा आपण जी छोटा मोठा म्हणतो तसा एक मोठा जोडधंदा त्यांचा आहे, जी की जिनिंग.
माझा जिनिंग हाच मेन व्यवसाय आहे.
हा
त्यानंतर मग मी ते सेंद्रिय काहीतरी करायचं ह्याच्यामध्ये मी सुरुवातीला अमराई जी तयार केली होती, जे आपण लास्ट म्हणजे पहिला जो व्हिडिओ माझा आहे तो.
अमराई व्हिडिओ टाकला, बरोबर.
त्यानंतर ही ड्रॅगनची, आता सीताफळी पण मी केलेली आहे, लिंबोनी पण केलेली आहे, राम सगळंच आहे, सगळं सगळं
सगळं जैविक, रामफळ पण जैविक. आणि हे खेती से या ब्रँड खाली ते घरपोच डिलिव्हरी.
याच माझ्या ब्रँडखाली तो मी एक ब्रँड तयार केलेला आहे माझा.
हां हां
कारण की काय झालं, विक्रीला ज्या मला अडचणी फेस करतो होतो मी, त्या विक्रीच्या अडचणीमुळं मग त्यामध्ये मी काहीतरी स्वतःचे रिटेल काउंटर तयार करून मग ह्या गोष्टी ज्या मला करायच्या होत्या.
बरोबर.
कारण की जसं मी तुम्हाला हा रजिस्टर्ड ब्रँड आहे, जसं की मी तुम्हाला म्हणलं की मार्केटमध्ये गेल्यानंतर माझ्या सेंद्रियला किंवा माझ्या परिश्रमाला काहीच किंमत नव्हती.
हा रजिस्टर ब्रँड आहे तुमचा. हां
तिथं सगळं सरसकट एका दृष्टीतून सगळ्यांना पाहिलं जात होतं.
बरोबर.
आणि आजही मी जितकं काही मार्केट पण फिरलो, जितक्या काही गोष्टी पाहिल्या, तिथंही त्या गोष्टीमध्ये ती तफावत मलाही जाणून येते.
हा जो माल आहे हा माल शेतकरी पिकवतो सेंद्रिय शेती म्हणून. ऑर्गॅनिक खूप कष्ट लागतात, ते पिकवले जातं. पिकवल्यानंतर त्याची जी विक्री आहे त्या विक्रीला आपण जो सजग ग्राहक म्हणतो, जे की आपल्या ताटामध्ये आपल्याला जे मुलं बाळं खातात, आपण घरचे खातो, तर ते एक भाऊ मला असं वाटतं की ते चांगलं गेलं पाहिजे.
हो, येस येस.
कारण की आपण
आपली ही पूर्ण संकल्पना असती की जसं मी चांगलं पिकवलं तसं तुमच्या ताटात ते चांगल्याच पद्धतीनं आलं पाहिजे आणि तुम्ही त्याचं ते आस्वाद म्हणा किंवा त्याचे जे लाभ आहे तुम्हाला तो चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे, तरच ह्या सगळ्या साखळीला कुठेतरी फळ आहे.
बरोबर. बरोबर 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 बरोबर.
नाही तर ते माझ्या प्रयत्नांना तुमच्या साथीची आणि तुमच्या अपेक्षेला माझ्या प्रयत्नांची ही जोड पाहिजेच.
नक्कीच नक्कीच.
येस.
हा जो माल आहे हा माल आता मोजणी चालू आहे. हा माल पूर्णतः संभाजीनगर इथून जवळ किती किलोमीटर येईल?
संभाजीनगर इथून 40 किलोमीटर.
40. तर 40 किलोमीटर मध्ये हा माल पूर्ण जाणार आहे.
सध्या जो तुम्हाला आता इथे तोडलेला हा भाऊ जो का माझा माल दिसतोय, या पूर्ण मालाच्या माझ्याकडे ऑर्डर्स आहेत आणि सध्या मी 30 किलो 20 किलो या पद्धतीनं समोरच्या कस्टमरला, शेवटचा कस्टमर म्हणजे कुठलाही व्यापारी वर्ग नाही, कुठलाच व्यापारी वर्ग नाही, डायरेक्ट कस्टमरची जी मागणी आहे त्या मागणीला मी बस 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 माझ्या शेतातून डायरेक्ट त्यांच्या घरात आहे त्या पद्धतीने मी ही मालाची डिलिव्हरी करतोय आणि त्याच ऑर्डरचा हा माल मी तोडणी केलेली आहे.
बर बर. शेतकरी ते डायरेक्ट गिराईक. बरोबर. हो. बर बर बर
याची पॅकिंग करून व्यवस्थित त्या पद्धतीने त्याचं वजन करून हा ज्याच्या त्याच्यापर्यंत त्याच्या होम डिलिव्हरीमध्ये हा त्याला घरी मिळणार आहे, घरपोच मिळणार आहे.
बर बर.
आणि ज्या वेळेस आता ह्या माझ्या ह्याला फळ अजून म्हणजे माझ्या परिश्रमाला फळ येईल, हे तर माझ्या बागेला फळ आलेलं आहे, माझ्या परिश्रमाला ज्यावेळेस फळ येईल तो फळ कधी येईल, ज्यावेळेस मला ग्राहकांचा प्रतिसाद अजून वाढेल तर त्यावेळेसही मी त्यांना ते टनामध्ये सुद्धा मी ते प्रोव्हाइड करायचं माझे प्लॅनिंग आहे अजून.
हो हो. बरोबर. नक्कीच नक्कीच. याच्यामध्ये मला सांगायचं असं वाटतं की भाऊ जे पूर्ण फळ चांगलं पिकलेलं आहे तेच झाडावरून तोडतात.
हो.
तर त्याच्या हे फळ थोडं लाल कमी दिसतंय, तर हे नंतर काढलेलं फळ अजूनही वाढलं असतं, म्हणजे जेणेकरून ते पूर्णतः पिकलेले फळ काढतात, त्याची गोडी आणि जे एक गेल्यानंतर फार चांगल्या प्रकारे त्याची चव सुद्धा जे समोरची घेणारे आहेत त्यांना लागते. तर असे प्रयोग नक्कीच व्हावेत या मताचा मी आहे. सेंद्रिय जो माल आहे हा शेतकऱ्यांना, गिरायकांना नक्कीच मिळावा, खाणाऱ्यांना नक्कीच मिळावा आणि आपण ताटामध्ये काय देतोय हे आपण शेतकऱ्यांना पण विचार करायला पाहिजे. तर भाऊंनी फार चांगली माहिती दिली, आपण त्यांचे धन्यवाद मानू आणि त्यांच्या या प्रयत्नाला आपण शुभेच्छा देऊ. तर भाऊ धन्यवाद.
धन्यवाद.
राम राम.
राम राम.
राम राम.
राम राम.